सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणाचे बिल मंजूर करताच मराठा समाजाला जातीचे दाखले देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. आज पहिल्या दाखल्याचे वाटप प्रांताधिकारी सचिन डोले यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं आहे. महाराष्ट्र शासनाने मागील काही दिवसापूर्वीच मराठा समाजाला आरक्षण द्यायचे बिल मंजूर केलं होतं. त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची अंमलबजावणी सुरू झाली असून आज पंढरपूरमधील मराठा समाजाचा पहिला जातीचा दाखला प्रांताधिकारी सचिन डोले यांच्या हस्ते शहरातील अजय तानाजी मोळक आणि ग्रामीण भागातून सचिन शिंगण यांना देण्यात आला आहे. यावेळी बोलताना शिवक्रांती संघटनेचे अध्यक्ष काळे यांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजचा हा पंढरपूर तालुक्यासाठी व शहरासाठी खरोखरच आनंदाचा क्षण आज आहे, पण तो आनंदाचा क्षण आम्ही या ठिकाणी साजरा करू शकत नाही, कारण आज ज्या कारणासाठी, ज्या एका सर्टिफिकेटसाठी आमच्या मराठा बांधवांनी, मराठा युवतींनी ज्या आरक्षणाच्या दाखल्यासाठी या महाराष्ट्रामध्ये बलिदान दिलं, आज त्यांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. त्याच बलिदानाची एक पोचपावती म्हणून या ठिकाणी मराठा कास्ट सर्टिफिकेट पंढरपूर शहरात व पंढरपूर तालुक्यातील आमचे सचिन शिंगण हे तालुक्यातील प्रथम व तानाजी मोळक हे पंढरपूर शहरातील प्रथम आणि सागर साबळे हे द्वितीय असे तीन दाखले माननीय श्री प्रांत साहेब व त्यांचे सहकारी श्रोत्री साहेब यांच्या हातून या ठिकाणी दाखल्याचं वाटप आज या ठिकाणी झालेले. खरोखरच मराठा समाजाला आज कुठेतरी न्याय मिळाला असं या ठिकाणी वाटतं. फक्त पांडुरंग चरणी एवढीच या ठिकाणी आम्ही प्रार्थना करतो की ही जो दाखले या ठिकाणी आज आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, सर्टिफिकेट दिलं आहे, ते कोर्टात टिकावं व कायदेशीर हा जो आमचा हक्क आहे तो हक्क मिळवण्यासाठी जे आमचं बलिदान आमच्या तरुणांनी व युवतींनी दिलं ते तरुणांनी व्यर्थ न जाऊन ते कोर्टात आरक्षण टिकावं एवढंच या ठिकाणी परमेश्वराच्या मी प्रार्थना करतो. आणि सर्व समाज बांधवांनी ज्यांनी ज्यांनी आंदोलन ह्या आरक्षणासाठी केलं त्या सर्व समाज बांधवाची या ठिकाणी मी आभार मानतो आणि मी शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण करत आहोत जागृती आटा चक्कीचा सर्वे. पाहूया या सोसायटीमधील गृहिणींची मते. जागृती आटा चक्कीबद्दल आपलं काय मत आहे वहिनी?
जागृती जागृती आटा चक्कीबद्दल काय बोलायचं, माझ्या संसाराला इतका मोठा फायदा झालाय. आणि हो, माझ्या सोसायटीतल्या सगळ्या जणी माझ्याचकडे दळणाला येतात बरं का.
आणि लाईट बिलाचं काय?
लाईट बिल एकदम बजेटमध्ये.
आम्ही खेडेगावातही सर्वे केला. या आजींचं त्याबद्दल काय मत आहे ते आपण पाहू. आजी, जागृती आटा चक्कीबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
ती गिरणी होय, अहो ती गिरणी आल्यापासून मी लई सुखी झाली आहे बघा. आणि ही जनावर बी सुखी झालेत. माझ्या पोरानं गिरणी आणली, लई छान झालं बघा. त्यावर घरचं तर दळत दळतीच, पण जनावराचं भरड बी भरडतीय.
गावात लांब जावं लागायचं बघा दळणाला वस्ती सोडून, त्याचा त्रास बी वाचला.
सर्व समाधानी ग्राहकांचं हक्काचं आणि विश्वासाचं ठिकाण उत्कर्ष गॅलरी. उत्कर्षमध्ये आपल्याला मिळेल जागृती आटाचक्कीचे सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. याबरोबरच सोनी, व्हर्लपूल, LG, Sansui, Pureit या नामवंत ब्रँडच्या उत्पादनांचे अधिकृत विक्रेते उत्कर्ष गॅलरी. दर्जेदार सेवा आणि उत्पादने आम्हीच देऊ शकतो. Utkarsh gallery, Savarkar Chowk, station road, Pandharpur. Phone 02186 222885.